नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रच- प्रभावाची कारणे शोधणार पक्षनिरीक्षक आमदार राम पाटील रातोळीकर यांची माहिती. परभणी दिनांक एकवीस जून रोजी परभणी लोकसभा मतदारसंघांतर्गत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रभावाची कारणे शोधून त्यांचे निश्चित विश्लेषण केले जाईल असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा पक्षनिरीक्षक आमदार राम पाटील रातोळीकर यांनी व्यक्त केला. यावेळी आमदार सोमेघना साकोरे बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात दिनांक एकवीस जून वा शुक्रवारी रोजी पक्षनिरीक्षक रातोळीकर यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीतील पराभव हा निश्चित खेदाची बाब आहे यावेळी त्यांनी नमूद केले. या निवडणुकीत महायुतीत झालेल्या पराभव सर्वच घटक पक्षांना जिव्हारी लागला आहे. या निवडणुकीत महायुतीचा पराभव कोणकोणत्या कारणामुळे झाला याचा शोध घेतला जाणार आहे. त्यामागील ठोस कारणे निश्चित शोधली जातील, त्यातून त्यांचे विश्लेषणही केले जाईल. तत्पूर्वी पक्षश्रेष्ठी सर्व कारणांचा अहवाल आपण प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधून सादर करू असे आमदार रातोळीकर म्हणाले. याप्रसंगी आमदार सौ मेघना साकोरे बोर्डीकर, महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संतोषराव मुरकुटे, अनंत बनसोडे, सुरेश भुमरे, बाबासाहेब जामगे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
निवडणूक झाली आणि चार जूनला त्या निवडणुकीचा निकाल लागला. त्या निकालाच्या अनुषंगानं या लोकसभेचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या परभणी जिल्ह्याचे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष संतोष मुरकुटे, महानगरचे अध्यक्ष राजेशजी देशमुख, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी प्रदेशचे उपाध्यक्ष केदारजी देशमुख, आपल्या या परभणी जिल्ह्याच्या लोकनेत्या जिंतूर मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार मेघनाताई बोर्डीकर, बाबासाहेब जामगे, सुरेश भुमरे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवाचं मी स्वागत करतो आणि आपण या पत्रकार परिषदेला आलात त्याबद्दल आपलं आभार सुद्धा व्यक्त करतो. मनोबल वाढवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही चुका झालेल्या आहेत पक्ष पातळीवरती, महायुतीच्या लोकांना आज आम्ही इथं बोलवलं नाही, आपल्या आपल्या पक्ष पातळीवर सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून त्यांचं ऐकून घेणं हे गरजेचं आहे. ज्या काही चुका झाल्या आपल्याला पुढं अजून लागली विधानसभेच्या निवडणुकीचा जायचं आहे सामोरं, त्यानंतर लागली डिसेंबर जानेवारीमध्ये जे कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे स्थानिक स्वराज्य मतदारसंघात, त्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे. तरी आपण त्या सगळ्या, कारण ही सगळी निवडणूक असेल, पक्ष असेल, हा सर्व त्याचा मेन गाभा म्हणजे पाया जो आहे तो हा कार्यकर्ता आहे आणि त्या कार्यकर्त्याचा आपण सगळ्याचं ऐकून घेतलं पाहिजे. त्या अनुषंगानं मी इथं आलेलो आहे. मी कुठला फार मोठा नेता नसो, मी एक सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य कुटुंबातला, जवळजवळ दहा वर्षे जिल्हाध्यक्ष म्हणून नांदेड ग्रामीणचं काम केलेलं आहे. माझी लायबिलिटी एवढीच आहे की माझ्यानं जे होते तेच मी बोलतो, जास्तीचं काही बोलत नाही. जे होत नाही ते मी सरळ होत नाही म्हणून सांगतो. पत्रकार बांधवाचे सुद्धा माझ्या जिल्ह्यामध्ये असतील किंवा सगळीकडे जे असतील माझे खूप चांगले संबंध आहेत. पण त्या अनुषंगानं आपण यापुढील काळामध्ये सुद्धा आपण विधानसभा असेल, जिल्हा परिषदला असेल, आपल्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या पक्षाचा पाया मजबूत करावं त्या दृष्टिकोनातून मी इथे आलेलो आहे. मी कुठलं म्हणजे राजकीय नेता म्हणून एक संघटनेचा एक कार्यकर्ता, मी जरी आज विधान परिषद आमदार जरी असलो तर एक नेता म्हणून मी इथं आलेला नाही, एक संघटनेचा कार्यकर्ता आणि आपल्या संघटनेची हितगुज साधावं. कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा एक परिवार असल्यासारखं वागतो. त्या परिवारातल्या व्यक्तीसोबत आपण संवाद साधावा म्हणून इथं आज आलेला आहे. आणि त्या अनुषंगानं आम्ही यापुढील काळामध्ये, कारण नरेटिव्हच्या आधारे एखाद्या वेळेस विजय होतो, दुसऱ्यांदा तो विजय होत नसता. कारण भारतीय जनता पार्टीची संघटनात्मक बांधणी ही एवढी मजबूत आहे. कारण दोन हजार चौदाला ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीचे दोनशे ब्याऐंशी खासदार आले होते आणि काँग्रेसचे फक्त चौवेचाळीस आमदार आले होते, त्यावेळेस अमितजी शहा त्यावेळेच्या राष्ट्रीय अध्यक्षांनी एक आत्मचिंतनाची बैठक लावली होती. आत्मचिंतनाची बैठक कोणताही पक्ष केव्हा लावतो, त्यांचा पराभव झाला तर, पण त्यावेळेस आपला मोठा एवढा विजय होऊन सुद्धा आत्मचिंतनाची बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये आपल्या भारतीय जनता पार्टीचा अजेंडा हा होता की एकेकाळी चार चारशे खासदार असलेल्या काँग्रेसच्या चौवेचाळीस जागा कशामुळे झाल्या आणि हा मुख्य अजेंडा हा विषय होता. त्यावेळेस सिद्ध झालं की काँग्रेस हा पक्ष सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता करून आतापर्यंत राजकारण करत आहे, पण त्यांची संघटना मजबूत नव्हती म्हणून हा त्यांचा पराभव झाला. तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं संघटन खूप मजबूत झालेलं आहे. पण हे संघटना डिस्टर्ब होत असेल तर आपण त्यांचं सगळं ऐकून घेतलं पाहिजे. त्या अनुषंगानं आम्ही ह्या बैठका घेत आहोत, त्या अनुषंगानं आम्ही सर्व कार्यकर्त्याचं ऐकून घेत आहोत. त्याच निमित्तानं आपल्याशी सुद्धा संवाद साधावा म्हणून मी आज इथे आलेलो आहे. तरी आपल्याला काही विचारायचं असेल, हा राजकीय नेता म्हणून इथं आलेला नाही, फक्त एक ही बाजू तुम्ही लक्षात घ्या, एक संघटनेचा कार्यकर्ता, सामान्यचा कार्यकर्ता आपली संघटनेशी संवाद साधावा म्हणून इथं मी आलेला आहो. तरी आपल्याला जे काही विचारायचं.